मी तथा आपल्या सर्वांचे लाडके नेते यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश सोहळा आज आपण इथं साजरा करत आहोत. तसेच आपल्या भोकरदनच्या काही अमिताताई चव्हाण ज्याच्यासाठी आपण इथं जमलो सगळेजण, ज्यांना आपल्याला निवडून द्यायचं आहे आणि आमदार करायचं आहे, अशी आमची बाकी ताई कारण हे माझ्या बहीण असल्यामुळे ते म्हणजे बाकी त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले अमरभाऊ बाजूकर, मंगला देसाई, भगवानरावजी दंगरे, बालाजीरावजी खटे, आमचे सहकारी दुसरेजी, आमचे जिल्हा परिषदेचे सहकारी दिवाकर मराठी, ते असं करून म्हणून तर मी त्यांना सांगितलं की आमच्या ताई अमिता ताईंना पहिलाच आम्ही भेटलो, ताईंनी म्हणजे बा आम्हाला फोन करायचं, दोन दिवस फोन कमी आहे दोन तीन दिवस. माणूस बाजूला बा नाव केलं झालं ते धन्य म्हणले माणूस त्याच्यावर नाव सांगा काय करता. मग लगेच मी ताईच्या बाबा फोन केला आणि त्यांनी सांगितलं बाबा आपण पहिले एकत्र काम केलेलं आहे, मी तुमची बहीण आहे, आता काही जमणार नाही, माझा शब्द तुम्हाला ऐकावंच लागेल. तो बहीण त्यांनी की त्या दिवशी पहिला शब्द देऊन जाऊन गेला, काही शंभर टक्के म्हणला आमचा प्रवेश. आता काही बहीण झाल्या म्हणजे साहेब आता आमचे जायची साहेब आता काही साहेबांना सांगायला ते साहेबांना फोन नाहीच ना, खरं नाही म्हणायचे हे खरं की आमच्या ताईचा म्हणून. मग मी साहेबांना फोन केला, साहेब खर्च होतो ताई म्हणजे भोला साहेबांना एकदा साहेब खरंच होऊन म्हणजे काही आमचे खूप नाराजी आहे पण फार मोठा कार्यक्रम घ्यायचा पण वेळेला म्हणा मला कुठे जायचं असल्यामुळं ते आपला फार कमी छोटासा कार्यक्रम घ्यावा लागला. मग इच्छा होती आम्ही बोलायला बोलून दाखवली होती त्यांची, त्यामुळे थोडा पाऊस उघडू द्या आणि आपण फार मोठा कार्यक्रम घेऊ.
त्याच्या तोरणाला कोणत्या पक्ष पाहिजे असा आपण कार्यक्रम घेऊ, त्याचे कोणी बोलणे निर्णय करू नये असा आपल्याला विचार करून घ्यायचा होता. आता आपला कार्यक्रम आयोजित केला आणि आज मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या भागातील, आमच्या गावातील सगळ्यांना आपला आपल्याला ते आठवण असेल, दोन हजार नऊ साली साहेब पहिल्यावर आपल्या लोकमतदारसंघात उभा टाकले, निमित्त हेच होतं विधानसभेत ठिकाण जेव्हा गोरवाडी होते यावर झोपले, फक्त ठिकाण बदललं आणि पक्ष बदलला. कारण ज्याच्यावर आपल्याला विचार करावा लागतात, विचार करावा लागतो आपल्याला कोण पाहिजे ते विचार पूर्वक करून. पण साहेबांनी पहिले सांगितलं होतं भाषणामध्ये ऐकलं साहेब, तुम्ही साहेबांना दोन दोन नाही, पण मी तुम्हालाही म्हणलं म्हणजे माझ्याबरोबर पक्षाच्या ज्याला यायचं ते या, ज्याला यायचं नाही तर येऊ नका. त्याच्यामुळे आम्ही तिथेच थांबलो. पुन्हा साहेब मी यावं लागतं असं आम्ही सर्व गोष्टीचा विचार करून साहेबांना सांगितलं, साहेब मला सल्ला करायची, कार्यकर्त्यांची चर्चा करावी लागते, त्यांना विचारावं लागतं की बा आपण काय करायचं, असं असं आपल्याला साहेबांबरोबर काम करायचं आहे तर आपण सगळे मिळून काम करू. साहेब आम्ही सगळ्यांना विचारून हा निर्णय घेतला. उद्या आम्हाला कोणी म्हणलं नाही, तुम्हाला विचारलं का, त्यांनी एकच सांगितलं, साहेबाशिवाय आपल्या भागाचा कोणी विकास करू शकत नाही, साहेब साहेब आपल्याला आवश्यक आहे, पण तुमच्या मुलांना काही बोलणार गेलं म्हणून मला म्हणतो मुलं फार चांगलं झालं म्हणजे आपला निर्णय झाला पाहिजे. जे बावीस तारखेला सप्टेंबर गावाला विचारलं होतं, बावीसच्या दुसऱ्या विचारलं नाही, आता दुसऱ्या शब्द विचारलं ते म्हणजे आम्हाला काय विचार म्हणून सरकार तर सगळ्यांना मी विचार करून हा प्रवेश घेतला. तर विकासाच्या बाबतीमध्ये जर आपण बघितलं, मला तर वाटतं महाराष्ट्रामध्ये नंबर एक आपलं काम आहे. आपल्या निधी पुन्हा एकदा काही मतदारसंघामध्ये गेलेला नसेल. आपल्या हातून जेव्हा काही उद्घाटनाचा प्रोग्राम होतो त्याच्यावर शंभर कोटी, दोनशे कोटी, पाचशे कोटी, हजार कोटी, कोटीच्या हिसाबच नाही.
आणि आम्ही विरोधक म्हणतात की त्यांनी काय काम केलं? मला वाटतं त्याला डोळे नाही तर कुठे झाली काय त्या दिसत नसत. असाच प्रकार आहे ना. म्हणजे काहीतरी बोलायचं म्हणून बोलायचं, विरोध कशाचा म्हणून करायचा, त्याच्यात काही अर्थ नाही. या आमच्या भागामध्ये साहेब पहिला शंकरराव चव्हाण साहेबांच्या आशीर्वादानं आमचा जो भाग आहे सुंदर सुफला झाला आहे. की शंकरराव साहेब आपला जो उपकार आहे.
सरपंच साहेब म्हणतात मला स्कूटी नाही मिळाली. बायकोला स्कूटी.
म्हातारे माणसाला लागत नाही ना. कोणत्या पिढीला पुन्हा मी कुठं काय भाकरा करून खाऊ काय? काय कोणत्या पिढी भाकरा करून खाऊ? आता घेऊन देऊन द्या. कोणत्या पिढीला जाऊ आम्ही? आता घेऊन उद्या घेऊन जाऊ. काय आता गणेश साहेब आता हो हो म्हणाले ते. म्हणजे आमच्या भागातील छोटे छोटे काही प्रश्न आहेत. आता या आमच्या भागामध्ये आमच्या सर्कलमध्ये परवा माहिती घेतो, आम्हाला कळालं तर काही या भागामध्ये आमच्या गावामध्ये बऱ्याच गावामध्ये शाळा खोल्या नाहीत, प्राधान्य स्मशानभूमी नाहीत काही. त्या छोट्या छोट्या गावामध्ये निश्चितच तुम्ही लक्ष द्या, कारण बऱ्याच गावामध्ये आज वीस वर्षाखाली पंचवीस वर्षाखाली शाळा बांधलेल्या आहेत आणि आज त्या दुरुस्त करायला सुद्धा लायकीच्या नाही. वरले गेलं तर खाली माणूस यायचे, म्हणजे सगळं त्याच्या लोक वगैरे सगळं उघडं पडलं. तुम्हाला आमच्या सर्कल कुठंच नाही साहेब, आपण या भोकर तालुक्यामध्ये ज्या एवढ्या शाळा खोल्या असतील त्याच्याकडे प्रामुख्याने आपण लक्ष द्यावं आणि ज्या ज्या गावच्या असेल त्या आवाज मागून आपण सगळ्या गावच्या पहिले सुद्धा शाळा बांधून द्यायला विनंती करतो. आमच्या गावामध्ये साहेब तर प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. आमच्या गावाला आमच्या मतदारसंघामध्ये बावीस गाव आहेत. बावीस गावापैकी बारा गाव आदिवासी गाव आहेत. आदिवासी गावातले सगळे पेशंट आपल्या इथे येतात आणि आमच्या दवाखान्यात सुद्धा ती हात झालेली आहेत. तर मी आपल्याला विनंती करतो, आमच्या दवाखान्यात सुद्धा द्यावा. आज सध्या पाहिजे मागणी करू नये, पण लोक मग म्हणतात तू काही मागणार नाही, तू मला मारतात, त्यासाठी त्याच्या म्हणावं लागतं. आमच्या भागातील डोंगरी आणि बोरवली या तलावाचा एक मोठा प्रश्न आहे. आमच्या भागामध्ये आमच्या पियाला सुद्धा पाणी नाही. त्या दोन दोन तलाव जर झाले तर निश्चितच ते मार्गी लागेल. आणि त्या दिवशी तुम्हाला भेटायला सुद्धा मी पहिलं हे सांगितलं साहेब की आपल्याला देव दोन कामं आपल्याला आवश्यक करावं लागतं. आणि मी त्यांना सांगितलं की साहेबांना त्याची ताबडतोब ते कामं मार्गी लावले. शिवाजी महाराज कोणा घालते? शिवाजी महाराज निर्णय साहेब आपल्याला निवडून द्यायचा आहे असे लोक मनातून सांगत आहे.
काय साहेब, आमची बोर्डला ज्यावेळेस आपली सभा झाली होती दोन हजार नऊ ला, तुम्ही ते शेअर म्हणला होता, सारी फुले एक कलर जेवू का पाहिजे. रायदा साहेब, तुझ्या भवनात जमवला लहान भावना जास्तीत जास्त असू द्या अशी विनंती करतो. नाही तर आता माझ्या हातामध्ये त्या आलेल्या आहेत तर असं साहेब, आम्ही इमानीद्वारे कुठेही न कबूल करता आमच्या भोकर तालुका आम्ही गाव गावात निवडून काढून आणि आमच्या सर्कलमधून तुम्हाला सांगतो साहेब, दोन्ही सर्कलपेक्षा तुम्हाला जास्त सीट देऊन या सगळ्याच्या जवळ आमच्या मोदी सरकारच्या त्यांच्या डबल आमची त्यांची किती राहिले त्या डबल दोन्ही सरकारच्या मोदी सरकारची. एवढी लोक विषय कुठे गेले आहे ते महाराज कुठे गेले बालाजीराव?
निशाणी कमळ कमळ.
तर कमलच्या फुलाला आपण आमच्या मुस्लिम भाईला सुद्धा विनंती आहे की तो वर्ग होत मोदीला होता आपल्याला कोणी म्हणजे मोदी म्हणणार ते चांगला माणूस आहे, आपले माणसं चांगले असतात. हो, आपण केव्हा त्यांना फोन करू शकता की तेव्हा कोणाला म्हणजे ते नाही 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 मोदी बहुत खराब आहे म्हणून. आता काय नाही, आपलं सर्व साहेब आहे तर तुम्ही आमच्यासाठी सगळे मोदी तुम्ही आम्हाला सगळे आम्हाला कोणाची गरज नाही. आणि येणाऱ्या या तिच्यामध्ये आपल्या येणाऱ्या विधानसभा आपल्या विधानसभेला मी आज तू बाद में गडबड करेगा रे भाई, ऊपर हात कर, हा बाद में बोलीच नाही म्हणतो तू, हा हा हात नाही रे कमाल, हा हा. तर आपल्याला सर्वांना परत विनंती करतो, आमच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण या ठिकाणी जमलात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली. वेळात वेळ काढून आमचे पत्रकार बंधू माफ करा म्हणून कोणाला फोन केला नाही, पण प्रेमापोटी आले साहेब. मी विसरून गेलो त्याला, आता ते विसरून गेले. आता कोणा पत्रकाराला फोन करून ते आता हे सांगितलं सांगायचं त्याला, तर सगळे हे दोन चार सांगणार आहे गावचे राखून ठेवायला ते पूर्ण टाकून नाही. आता मी बोलवतो शिकतो की आता नाही उचलून घ्या त्याला सोडतो. तर हे लांबलेलं भाषण लांबलं सगळ्या भुका लागल्या, सगळ्या अकरा वाजता आपण आलात. साहेबांना तिकडे कुठं जाऊन यावं लागलं म्हणून धन्यवाद तुला थोडा आपल्याला वेळ झाला. निश्चितच कोण्या कामाची चिंता करायची गरज नाही. साहेबांना आपले हमी घेतलेले, साहेबांना सांगितले डायरेक्ट मला सांगायचं, कोणाला बोलायचं नाही. काही साहेबांना सांगितले डायरेक्ट मला सांगायचं, कोणालाही मला सांगायचं नाही. आमच्या रोजगार होते साहेब तुझ्या पोहोचत नाही होतं साहेब म्हणतो डायरेक्ट आपल्याला परवानगी दिलेली आहे. त्यासाठी आपल्या भोशी सर्कलमधील जिथे काय आपल्या दुसऱ्या सर्कल आले सगळे आमचे बोलू सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी जोमानं कामाला जर मारलं उद्यापासूनच आता आता आपल्याला वेळ फार कमी, आज ते कमी बाजू काहीतरी एक नोव्हेंबरला बहुतेक इलेक्शन होईल असं वाटतं, बाजू बघितली गेली तरी उद्यापासून आपण सर्व कामाला लागूया आणि संजय त्याला आमदार करूया अशी मनात फुलबाग बांधून आपण यांच्या शपथ घेऊन सर्वजण उद्यापासून कामाला लागू अशी सर्वांना विनंती करतो आणि मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय.
नमस्कार, मी दिनेश मुधोळकर, PRAVAKTA NEWS LIVE मध्ये आपलं स्वागत.